श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. मित्रांनो, आज आपण एका अत्यंत गूढ पण जीवन बदलणाऱ्या विषयावर बोलणार आहोत. शिवपूजा सफल होण्यासाठी फक्त या तीन गोष्टीचे पालन करा. आपण सगळेच महादेवावर प्रेम करतो, त्याच्या चरणी नतमस्तक होतो, मंदिरात जातो, बेलपत्र अर्पण करतो, गंगाजलाचा अभिषेक करतो, त्याच्या नावाचा जप करतो. तरीसुद्धा अनेकदा आपल्याला वाटते की महादेव आपल्यावर पूर्ण कृपा करत नाहीत, आपल्या इच्छा पूर्ण करत नाहीत, आपल्याला अडचणी येत राहतात. हा प्रश्न अनेक शिवभक्तांच्या मनात आहे. खरं तर पूजेला फक्त देवाला फुलं वाहणं, पाणी अर्पण करणं एवढंच समजून चालणार नाही. पूजा ही केवळ धार्मिक विधी नाही, तर ती एक आध्यात्मिक साधना आहे आणि या साधनेला सफल करण्यासाठी काही विशिष्ट नियम, काही शाश्वत सत्य आहेत. हे नियम महादेव स्वतः आपल्या पुराणामध्ये आणि ऋषीमुनींच्या शिकवणीत सांगतात. आज मी तुम्हाला फक्त तीन अशा गोष्टी सांगणार आहे, ज्या जर तुम्ही मनापासून पाळल्या तर तुमची शिवपूजा इतकी प्रभावी होईल की महादेव तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वतः धावून येतील. पहिली गोष्ट, मन, शरीर आणि वाणीची पवित्रता. महादेव हा साधेपणाचा देव आहे. त्याला मोठमोठ्या अलंकाराची, दागिन्यांची गरज नाही, पण त्याच्या पूजेसाठी बसणारा भक्त स्वच्छ आणि पवित्र असावा हे त्याला हवं असतं. पूजेला बसण्यापूर्वी स्नान करा, स्वच्छ कपडे घाला. हे फक्त बाह्य स्वच्छतेसाठी नाही, तर शरीरातील नकारात्मक ऊर्जा धुवून काढण्यासाठी आवश्यक आहे. पाण्याचा प्रत्येक थेंब शरीरातील थकवा, राग, मत्सर दूर करून नवीन ऊर्जा निर्माण करतो. महादेवाच्या चरणी बसताना तुम्ही जणू देवासमोर उभे आहात असे समजूनच वागा. शरीर शरीराची पवित्रता झाली की आता मनाची पवित्रता आवश्यक असते. अनेकदा आपण पूजेला बसतो, पण मनात राग, वैर, मत्सर, लोभ, द्वेष घेऊन बसतो. मित्रांनो, अशा मनाने केलेली पूजा कधीच फलदायी होत नाही. शिवपुराणात लिहिले आहे, मनशुद्धी सर्वश्रेष्ठा, म्हणजे मनातील शुद्धता ही सर्वश्रेष्ठ आहे. पूजेला बसण्यापूर्वी काही क्षण डोळे मिटून ओम नमः शिवाय जप करा. नकारात्मक विचार दूर करा, मनाला शांत करा. वाणीची पवित्रता देखील तितकीच आवश्यक आहे. पूजेनंतर लगेच वाद घालणे, वाईट बोलणे, चुगली करणे टाळा, कारण वाणी ही एक शक्ती आहे आणि पूजेची ऊर्जा नष्ट होऊ नये यासाठी तिच्यावर नियंत्रण आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, योग्य वेळ आणि विधीचे पालन. महादेवाची पूजा कोणत्याही वेळी करता येते, पण काही वेळा आणि दिवस विशेष शुभ मानले गेले आहेत. प्राप्तकाल म्हणजे सूर्योदयाआधीची वेळ हा सर्वात पवित्र आहे. यावेळी वातावरण शांतता, न सकारात्मकता असते. संध्याकाळचा प्र प्रदोषकाळही शिवासाठी प्रिय आहे. सोमवार हा शिवाचा दिवस आहे, तर श्रावण महिना हा शिवभक्तांसाठी वरदान आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली पूजा तर अमाप पुण्य देणारी आहे. पूजेसाठी दीप प्रज्वलित करा. गंगाजलाने किंवा स्वच्छ पाण्याने शिवलिंगाचे अभिषेक करा. नंतर पंचामृत, दूध, दही, मध, साखर, तूप याचा वापर करा. महादेवाला बेलपत्र, धतुरा, आकडलेली फुलं, भस्म प्रिय आहेत. बेलपत्र तीन पानांचे, स्वच्छ आणि उलट न ठेवलेले असावे. शिवलिंगावर हळद किंवा तेल अर्पण करू नका.
अभिषेक करताना डावीकडून उजवीकडे आणि वरून खाली पाणी सोडा. शिवपूजेत साधेपणा आणि शुद्धता महत्त्वाची आहे. एक साधा पाण्याचा अभिषेक आणि ओम नमः शिवायचा जप देखील महादेवाला अत्यंत प्रिय आहे. त्याला बाह्य दिखाव्यापेक्षा तुमचा भाव महत्त्वाचा आहे. तिसरी गोष्ट, भक्तिभाव आणि अर्प अर्पणाचा हेतू. महादेवाला अर्पण केलेल्या वस्तूची किंमत नव्हे, तर त्या देण्यामागचा भाव महत्त्वाचा असतो. जर तुम्ही फक्त माझी इच्छा पूर्ण कर म्हणून पूजेला बसत असाल तर ती पूजा मर्यादित होते. पण जर तुम्ही महादेव मला फक्त तुमची आठवण, तुमचं प्रेम हवं आहे अशी प्रार्थना करत असाल तर तो तुमच्या प्रत्येक अडचणीत साथ देतो. दररोज सकाळी उठल्यावर महादेवाचे स्मरण करा. जे काही खातो त्याचा पहिला अंश मनोमन त्याला अर्पण करा. आपल्या यशाचा, वेळेचा, पैसा थोडा भाग सेवा किंवा दानासाठी ठेवा, कारण शिवभक्त नेहमी दयाळू असतो. महादेव आशुतोष आहे, जो लगेच प्रसन्न होतो, पण त्यासाठी हृदयाची निर्मळता हीच खरी किल्ली आहे. आता या तीन गोष्टींची ताकद आपण एका कथेतून समजून घेऊ. शिवभक्त मार्कंडेयाची कथा आपण ऐकली आहे. लहानपणापासून मृत्युयोगी असलेला मार्कंडेय केवळ आपल्या भक्तीमुळे अमर झाला. त्याने मन, शरीर, वाणीची पवित्रता राखली, योग्य वेळ आणि विधी पाळले आणि स्वार्थही भक्ती केली. महादेव त्याच्या भक्तीने इतके प्रसन्न झाले की त्यांनी यमराजालाही परत पाठवले. ही कथा आपल्याला सांगते की योग्य पद्धतीने केलेली पूजा मृत्यूवर सुद्धा विजय मिळवू शकते. शिवपुराणात आणखी एक कथा आहे. चंड आणि मुंड नावाचे दोन असुर जगभर भीती निर्माण करत होते. देवसुद्धा त्यांच्यापासून घाबरले होते. पण एका गरीब स्त्रीने दररोज सकाळी साधेपणाने पाण्याचा अभिषेक करून ओम नमः शिवाय जप केला. तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन महादेवाने स्वतः तिच्या गावात येऊन त्या असुरांना नाश केला. इथे लक्षात ठेवा, त्या स्त्रीकडे ना पैसा होता ना मोठा यज्ञ, पण तिच्याकडे होते निर्मळ मन आणि अखंड श्रद्धा. मित्रांनो, शिवपूजा सफल होण्यासाठी मोठा खर्च करण्याची गरज नाही. आवश्यक आहे ती फक्त तीन गोष्टींची पवित्रता, योग्य वेळ व विधी आणि स्वार्थही भक्तिभाव. या तीन गोष्टी तुमच्या पूजेत आले की तुमचे जीवन शिवमय होईल. महादेव तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धीचा वर्षाव करतील. शेव शेवटची एक विनंती, महादेवावर विश्वास ठेवा, त्यांच्या नावाचा जप करा, त्यांच्या इच्छेला शरण जा. मग बघा तुमचे आयुष्य आनंद, प्रेम आणि कृपेने नाहून निघेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. दर आठवड्याला नवे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि शिवभक्तांच्या मनात महादेवाचे नाव पोचवा. हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ.